काँग्रेस पक्षाच्या सन्मान्य जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माझे आमदार सन्मान्य श्री भाऊ कोतवाल राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामपंचायत सदस्य आणि कार्यकर्ते बंधू बघितले गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी मालेगाव शहरामध्ये आलो आणि मालेगाव शहरात आल्याच्या नंतर मला भेटणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती होती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सातत्यानं लोक येत होते आणि मी त्यांना भेटत होतो आणि भेटत असताना बरेचसे सरपंच मला भेटत होते आणि सातत्यानं सगळ्या सरपंचांच्याकडनं माझ्याकडे तक्रारी मांडल्या जात होत्या मागच्या नऊ दहा महिन्यामध्ये ज्या काही अडचणी त्यांच्यासमोर निर्माण झाल्या जे काही प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाले ते सातत्याने माझ्याकडे मांडत होते आणि म्हणून याला एकत्रितपणे सगळ्यांना बोलवतो याला काहीतरी वाचा बोलली पाहिजे असं मला वाटतं सुद्धा नाही असा प्रयत्न आम्ही केला होता भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करत होतो आणि सगळ्या सरपंचांना आम्ही पंचायत समितीमध्ये बोलवलं खासदारांनी अधिकृतपणानं बैठक लावली आणि बैठक लावून अनेक सूचना केल्या अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला पण त्याची एकही सूचना ही अंमलात आली नाही बीडीओनी खासदारांना विचारलं सुद्धा नाही आजच्या परिस्थितीमध्ये आपण जी आढावा बैठक घेतो याचा आपण व्हिडिओपासून सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना तालुका अध्यक्षांनी पत्र दिलेलं आहे की सन्मान्य धुळे लोकसभेच्या खासदार आणि सन्मान्य दिंडोरी लोकसभेचे खासदार उपस्थित असणार आहेत आणि सरक पुढं आपण या सर्वोच्च परिषदला आलं पाहिजे पण एकही अधिकारी इथं उपस्थित राहिला नाही टेक्निकली शक्य आहे आणि मला माहीत नाही काही टेक्निकली शक्य असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की ह्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध तुम्ही बदलाचा प्रस्ताव दाखल करा आज गेले अनेक दिवस आपण पाहतो वीस वर्ष या मतदारसंघामध्ये विकास झाला म्हणून वीस वर्ष काम झालं नाही जसं आपण उद्धव साहेबांकडे शिवबंधन बांधलं आणि शिवसेनेच्या कामाची सुरुवात केली तसं अचानकपणाला सगळ्या विकास कामांच्या उद्घाटनाची सुरुवात झाली आणि वीस वर्षापूर्वी आमदार तुम्ही झाले आणि तुम्ही उद्घाटन आज वीस वर्षानंतर करताय आज जी कामांची उद्घाटन होत आहे ते पैसा सगळा जो आला तो सन्मान्य उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून माझ्या शहरामध्ये म्हणाला आणि उद्धव साहेबांच्या सगळ्या योजनांचे उद्घाटन तुम्ही करता आश्चर्य वाटेल तुम्हाला भाऊ आमच्या तालुक्यामधले आमदार आमचे मंत्री हे फक्त उद्घाटन मंत्री आहेत ते कोणी काम केलं तरी उद्घाटन तेच करणार दुसऱ्या कोणाला इथे उद्घाटनाचा अधिकार नाही ताई तुम्ही अजून तुमची कामांची सुरुवात केली नाही तुमची कामं जेव्हा विकास कामं होतील तेव्हा तुमच्या आधीच ते उद्घाटन होती तर अनेक वर्ष मी पाहतोय खासदारांनी काम केलं तरी उद्घाटन तोच करणार राज्य सरकारचं काम असेल तोच करणार झेडपीचा असेल तर झेडपी सदस्य बाजूलाच उद्घाटन हाच करणार ग्रामपंचायत आपली महाविकास आघाडीचा सरपंच का फंड त्यांनी विचारणी आणला त्यांनी काम केलं उद्घाटन हे जाऊन करणार आणि म्हणून फक्त उद्घाटन करणार हा मंत्री आज तुमची सगळ्यांची जी स्थिती आहे ही फक्त ताईच्या समोर आपल्याला मांडायची होती या व्यासपीठाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्या महाविकास आघाडीच्या ज्या सत्ता आहेत त्या ग्रामपंचायती आहेत त्यांची काय अवस्था आहे आपण काय विकास करू शकत नाही आहोत आपल्याला लोकांनी विश्वासाला निवडून दिल्यानंतर सुद्धा आपण काम का करू का शकत नाही आहोत हे लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे आणि म्हणून एवढी मोठी जी संख्या आहे व आमचा तालुका मोठा आहे अडीच विधानसभा मतदारसंघ या तालुक्यामध्ये आहे आणि ज्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त ग्रामपंचायती या महाविकास आघाडीच्या ताब्यातल्या आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ग्रामपंचायती आपल्याकडे असताना त्या गावामध्ये जेव्हा विकास होत नाही आणि विकास होत असताना जेव्हा केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं जो निधी यायचा आहे तो निधी येतो कामं मंजूर होता आमच्या तालुक्यामध्ये कोणालाही टेंडर भरण्याचा अधिकार नाही इथं चार पाचच मजूर ठेकेदार आहेत आणि तेही बरेचसे मालेगावच्या बाहेरचे त्याच ठराविक ठेकेदारांनी यायचं आणि त्यांनीच कामं करायची इतक्या मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार या सगळ्या कामांच्या माध्यमातून चालला आहे की निश्चितपणानं विकासाला दर्जा नाही आणि आज मादेगाव तालुक्यामध्ये आपण पाहत असू पुष्पाताई मंत्री असताना झालेली काम प्रशासनाला मंत्री असताना झालेली कामं आजही त्या इमारती चांगल्या अवस्थेत आहेत आणि या वीस वर्षामध्ये जो विकास झाला तो कशा पद्धतीचा झाला आपण पाहिलं की नेहमी चिंचवाचं उदाहरण देतो भाऊ तिथं दर्जा बांधण्याचं काम चालू होतं ग्रामपंचायतचं आणि तो दर्जा बांधत असताना उद्घाटन होण्याच्या आदेश तो पडला आणि काम करणारे कामगार तिथं दबून गेले अशा निकृष्ट धारण्याचा विकास हा मालेगाव तालुक्यामध्ये आहे आता आमच्या शहरी भागातली जी परिस्थिती आहे तिथं खूप वाईट आहे आम्ही पहिल्यांदा सगळ्या शहर कॉन्क्रीटचं करायचं घेतलं कॉन्क्रीट का घेतलं कारण कॉन्क्रीटचं कारखाना आमचा स्वतःच आहे आर एम सी आमचं आहे म्हणून आम्हाला करायचं आहे आता कॉन्क्रीटचं शहर करायचं घेतलं आमच्या मनात आलं की आम्ही एक बसते आमच्याकडे आमच्याकडे इथं भायगाव असं गाव आलेलं आहे त्यानं गाव आलेलं आहे आमचं रमजानपूर आलेलं आहे इकडे पट्टा आलेला आहे या नवीन भागामध्ये लोकांना घरामध्ये जायला रस्ते नाही पावसाळ्यात अतिशय हाल होतात अनेक लोकांना आपली वाहनं लांब ठेवून त्या चिखलात पायी घरामध्ये जावं लागतं आणि मग हे जे पैसे आले ह्या पैशाच्या माध्यमातून आम्ही ते कॉन्क्रीटचे रस्ते केले असते तर आज मोठ्या प्रमाणावरती लोकांना फायदा झाला असता पण आम्ही ते केलं नाही आम्ही ज्या ज्या ठिकाणी चांगले डांबराचे रस्ते होते ते सगळे रस्ते काढून टाकले आणि त्या ठिकाणी आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते केले कॉन्क्रीटचे रस्ते करताना त्याचा दर्जा इतका वाईट आहे की उद्घाटनाच्या आधीच त्यांना तडी पडलेली आणि आता रस्ते करून झाल्याच्या नंतर आम्हाला आहे की आम्हाला अंडरग्राउंड ड्रेनेज करायचं <laughs> आहे आणि आता आम्ही ड्रेनेजचं काम सुरू करतोय पण ड्रेनेजचं काम कसं चाललंय अख्ख्या शहराचं पाणी जाण्यासाठी भाऊ सहा इंचाची पाईपलाईन आणि ती बोरिंगला टाकतात तशी प्लास्टिकची पाईपलाईन मग सहा इंचाच्या पाईपलाईनला काही आमच्या काँग्रेसच्या लोकांनी विरोध केला त्यांनी आंदोलन वगैरे केलं तर त्याला त्यांनी उत्तर दिलं की पिण्याचं पाणी दोन इंचाच्या पाईपमधून येतं तर ड्रेनेजचं पाणी सहा इंचा का झालं नाही तुम्ही दिशाखुल करता आणि अशा पद्धतीनं विकास चालला म्हणजे आता ते रस्ते फोडायचे त्याच आधी ड्रेनेज टाकणार आणि म्हणून सगळं टक्केवारीवर चाललं आहे सगळं यांनी पुलाचं स्टील सांगितलं जुना पूल का पाडला हेच कळलं नाही अतिशय मजबूत असलेला चांगला पूल पाडून टाकला तो पूल पाडला त्याचं निघालेला स्टीलचं गेज काय होता आणि आत्ता जो पूल बांधला त्याचा स्टीलचं गेज काय हा जरी फरक पाहिला तरी आपल्याला निश्चित कळतं की पूर्वजांनी बांधलेला पूर्वीच्या लोकांनी बांधलेला पूल हा किती भक्कम आणि किती मजबूत होता आणि आजचा पूल हा कशा पद्धतीचा आहे म्हणजे ते आपण म्हणतो सारखे पूल पडतात तसं आता भीती वाटायला लागली आम्हाला असेल तर मंत्री कधी पडेल याची खात्री महापुरुषांच्या पुतळ्यावरती आम्ही प्रचंड पैसे खर्च केले आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इतका सुंदर होता त्याचं सुशोभीकरण इतक्या निकृष्ट दर्जाचं छत्रपतींच्या समोर वंदन करताना आमच्या डोळ्यामध्ये आश्रू येतात अशा अवस्था पद्धतीची छत्रपतीच्या स्मारकाची केली के किती कोट्यवधी रुपये तुम्ही तुम्ही खर्च किती पैसे खाल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं नूतनीकरण करताना सुद्धा तुम्हाला पैसे खायला खाताना लाज कशी वाटली नाही निश्चितपणे मला या व्यासपीठावर विचारायचं आज जे काही चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ताईचं आल्याच्या नंतर अधिकाऱ्यांवर काय कारवाई करायची त्या संबंधी आपण बघू तुमचे प्रश्न सोडवण्याच्या संबंधी आम्ही ताकदीने तुमच्यावर राहू ज्या ज्या ग्रामपंचायतींसमोर प्रश्न असतील तुमच्या गावात आंदोलन करा रस्ते बंद करा रस्त्यावर या प्रत्येक सरपंच त्याच्याबरोबर आणि मी तिथं रस्त्यावर येऊ अशब्द तुम्हाला आणि प्रामुख्याने तुमच्या ज्या सगळ्या समस्या आहेत या लेखी स्वरूपामध्ये ताईंकडे तुम्ही द्या त्या सगळ्याचं एकत्रितपणे आपण निवेदन करू आणि त्याच्यावरती अल्टिमेटम देऊ गणपतीचे दिवस आहेत आपलं शहर संवेदनशील आहे त्यामुळे गणपतीच्या दिवसामध्ये काही घडू नये याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि म्हणून गणपतीचे दिवस जाईपर्यंत प्रशासनाला ह्या सुधारणा करण्याची संधी देऊ आणि संधी नाही झाली तर गणपतीनंतर मालेगाव तालुक्यातल्या सगळ्या सरपंचांना घेऊन आपण सगळेजण रस्त्यावर ठिया मांडून बसू हे मला प्रामाणिकपणाचं असं आणि म्हणून इथून पुढचे काळ जो आहे तो संघर्षाचा आहे आज आपण सत्तेमध्ये नाही केंद्रात आपली सत्ता नाही राज्यात आपली सत्ता नाही आणि म्हणून संघर्षाच्या मार्गाला लढाई करून आपल्याला आपल्या गावाच्या आपल्या भागाच्या न्याय हक्कासाठी लढवू लागणार आज ताईंचं आपण खऱ्या अर्थात अभिनंदन केलं पाहिजे की ताई तीन पंचवार्षिक झाल्या आमच्या आदिलकोटे मोरडून बिचारे दमले पण मनमाड रेल्वे इंदोर मार्ग कधी होईल असं आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं आज जे गाजर पंधरा वर्ष आम्ही पाहिलं ते गाजर तुम्ही आम्हाला दाखवलं नाही पण तुम्ही ते आम्हाला करून दाखवलं हे निश्चितपणानं तुमचं अभिनंदन या ठिकाणी मी करतोय आज नारपारचा प्रश्न होता नारपारच्या विषयामध्ये प्रशांतला जेव्हा काम करत होते प्रशांतला जेव्हा आमदार होते तेव्हा हे सांगायचे नारपार आरपार आहे नारपार मध्ये पाणीच नाही प्रशांतला खोटं बोलतात आणि म्हणून वीस वर्ष या नारपारच्यासाठी तुम्ही काम केलं नाही दहा वर्ष तुम्ही मंत्री आहे दहा वर्ष तुम्ही काम केलं नाही ज्या वेळेला भुजबळ साहेबांनी मांजर पाण्याचं प्राणी येवलेला देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला तुम्ही रस्त्यावर येऊन विरोध केला पाहिजे होता कारण आज गोदावरीचं जे खोरं आहे ते तुटीचं खोरं नाही आहे तापीचं खोरं हे तुटीचं खोरं आहे गिरणाचं खोरं हे तुटीचं खोरं आहे या गिरण्याचं पाणी येण्याच्यासाठी तुम्ही रस्त्यावर यायला पाहिजे होतं पण ते आधी केलं नाही उमा भारती मंत्री असताना तापीचं पाणी डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये मोसम नदीमध्ये टाकायचं सा। या संबंधीचं सा सर्वेक्षण त्यांनी केलं ते सुद्धा नंतर बदललं उन्मेश दादा आमदार झाल्यानंतर त्यांनी त्याचा मार्ग बदलला आणि ते तापीचं पाणी गिरण्यामध्ये ते मालेगाव तालुक्याच्या नंतर टाकलं जाईल अशा पद्धतीचं सर्वेक्षण नंतरच्या काळात झालं पण तेव्हा सुद्धा की ते पाणी मोसम म्हणणे गिरणेत गेलं तर आमच्या तालुक्याच्या जनतेचं कल्याण होईल याच्यासाठी आम्ही संघर्ष केला नाही आज नारपण आम्हाला आठवत आहे कारण निवडणूक समोर आहे राज्याच्या सरकारनं सांगायचं की आम्ही नाम सी पाणी उचलेला तुम्हाला मंजुरी दिली आता ते पाणी जातं गुजरातचं गुजरात आणि महाराष्ट्र राज्याचा पाणी वाटपाचा करार झालेला आहे आणि तो करार जोपर्यंत रद्द करता येत नाही तोपर्यंत पाणी तिथनं तुम्हाला घेता येणार नाही हे यांनी खरं जनतेसमोर सांगितलं पाहिजे साडेचारशे टी एम सी पाणी जिथं आहे तिथलं दहा टी एम सी पाणी तुम्ही उचलायला निघालात म्हणजे फक्त नाव वापरून तुम्हाला जनतेची दिशा खूल करायचं आहे आज मग्रेसर या ठिकाणी उपस्थित नाही आहेत भग्रेसरांनी मला सोशल मीडिया व्हॉट्सअपवरती पाठवलं की त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न विचारला समिती आणि तो प्रश्न विचारण्याच्या नंतर सी आर पाटील साहेब जे मंत्री आहेत त्यांनी उत्तर दिलेलं आहे की नारपार ही फिजिबल स्कीम नाही आणि म्हणून केंद्र सरकार नारपार करणार नाही आणि मग केंद्र सरकार नाही म्हणते राज्य सरकारकडे सरकार इतके पैसे आहेत तुमच्याकडे लाडकी बहीण आणि जुनी पेन्शनची तुम्ही घोषणा करताना हे दोन्ही दिल्यानंतर एक रुपया खर्च करायला शिल्लक राहणार नाही तर तुम्ही नार्कासाठी पैसे ही सातत्यानं आपली घोषण उतरलेली आहे वीस वर्ष आमदार दहा वर्ष सत्ते दहा वर्ष मंत्री आणि दहा वर्ष मंत्री असलेल्या माणसाला मालेगाव जिल्हा करून आणता येत नाही आज एमआयडीसी उभ्या करून ठेवल्या ते एमआयडीसी मध्ये मुख्यमंत्री मंत्रीची मूलभूत सुविधा नाही कारखाने यायला तयार नाही मी अनेक लोकांना सांगितलं की आमच्या इथं एमआयडीसी आम्ही तयार केलेली शेती मंडळाच्या जागेमध्ये त्या ठिकाणी या कारखाने टाका कारखानदार म्हणतात तुमच्या गावात कारखाना टाकायचा असेल तर मंत्र्याला भागीदारी द्यावी लागते त्याशिवाय इथं कारखाना चालवता येत नाही आणि मंत्र्याला टक्केवारी आम्हाला द्यायची नाही म्हणून आम्ही इथे कारखाना टाकत नाही आणि म्हणून मालेगावच्या एमआयडीसी मध्ये कारखाने यायला तयार नाही असत डोळ्यांसारखा चांगला शेतकरी माझी सैनिक आणि या देशातल्या बहु तालुक्यातल्या अनेक माझी सैनिकांना एकत्र त्यांनी त्या ठिकाणी शेती आणि तिथं जाऊन तुम्ही बाल तर अक्षरशः नंदनवन उभं केलं आहे इतकं सुंदर काम त्यांच्या माध्यमातून हे सगळे माझी सैनिक करतात त्यांना इतका त्रास दिला गेला त्यांच्या प्रकल्पाला इतका विरोध केला गेला कारण मंत्रालयात त्या टक्केवारी राहिली आज मालेगावची कृषी उत्पन्न बाजार समिती सक्षम असताना सुद्धा ते बाहेर माल पाठवतात त्यांनी सांगितलं या कृषी उत्पन्न बाजार समिती माझा माल घ्यायला मा नकार दिला होता मी तुम्हाला माल देणार नाही आणि जो सगळ्यात मोठा शेतकरी आता मी घेतला आहे तो आमच्या मार्केटला माल देत नाही कारण त्याचा माल घ्यायचा नाही असा आदेश आमच्या मंत्र्याचा होता आणि मग अशा पद्धतीने सर्वसामान्य व्यापार सर्वसामान्य उद्योजक आहेत जे सरकार तर काही मदत देतच नाही पण स्वतःच्या ताकदीला उभं करतात त्याच्यानंतर चार लोकांना रोजगार निर्माण करतात त्यांना सुद्धा अशा पद्धतीने दाबून टाकण्याचं काम गेले अनेक वर्ष आहे आणि हे सगळं तुम्हाला आम्हाला मोडायचं आहे आणि म्हणून आता ताई आपल्याकडे हक्काच्या खासदार आहे आणि ताईंच्या नेतृत्वामध्ये इथून पुढचं आपल्याला सगळ्यांना संघर्ष करायचा लढाई करायची आहे ताईंच्या खासदार विधीमधनं तुम्हाला खूप अपेक्षा असतील पण खासदाराला सहा विधानसभा असतात सहा विधानसभांमध्ये पाच कोटी रुपये असतात त्यामुळे ताई तुम्हाला अपेक्षा आहे तेवढी मदत करू शकत नाही पण केंद्र सरकार आपल्या हातात येणार आहे मी तुम्हाला मागच्याच वेळेस सांगितलं की पुढच्या वर्षी सरकार येईल आणि ताई केंद्रात मंत्री होतील त्यावेळेला निश्चितपणे आपण त्याची भरपाई घेऊ आणि मालेगाव तालुक्याच्या विकासाच्यासाठी त्यांच्याकडनं प्रचंड असा हा केंद्र सरकारच्या माध्यमात आपण आणू राज्यातलं येणारं सरकार आपलंच आहे आपल्याला ए वन एटी प्लसचा सर्वे आपल्याला दोनशे पार करायचं म्हणजे करायचं कुंडा आपण घातलेली आहे आणि जोपर्यंत सगळ्यांनी उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राचं मी पुन्हा मुख्यमंत्री करणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही अशी मी प्रतिज्ञा केलेली आहे आणि त्यामुळे उद्धव साहेबांना पुन्हा ज्या पद्धतीचा अपमान करून त्यांनी तापलेलं त्याच पद्धतीचा ता ता सन्मानानं आपल्याला घेऊन महाराष्ट्राच्या तक्तावर बसवायचं आहे आणि तुमचा आपला राहिलेला विकास हा खऱ्या अर्थानं साध्य करून घ्यायचा आहे आणि म्हणून हे करण्याच्यासाठी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता हे बोलण्याचं लोकांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे लोक म्हणतात ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे सोसायटी तुमच्या ताब्यात आहे विकास का होत नाही आज नगरपालिकेत नगरसेवक आपले होते आज नगरपालिका अस्तित्वात नाहीये त्यामुळे आपण त्या ठिकाणी संघर्ष करायला निश्चितपणानं उत्तर द्यायला माणसं नाहीये पण ग्रामपंचायती तुमच्या ना सरपंच तुमच्या येतात प्रत्येक गावात येऊ प्रत्येक गावात मांडा तुम्ही सरपंच म्हणून गावाला सांगा की तुम्हाला काय गावाचा विकास करायचा होता तुम्हाला गावामध्ये काय परिवर्तन करायचं होतं त्यांनी कशा पद्धतीने तुम्हाला त्रास दिला आणि तुमच्या गावाचा विकास तुम्ही का करू शकला नाही हे जनतेला आपल्या सांगायची आली आहे आणि म्हणून हे प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्हाला हे लोकांपर्यंत मांडावं लागणार आहे तुमच्या गावात सुद्धा आपल्या रस्त्यावर बसावं लागणार आहे मानेगाव शहरातून सुद्धा आपल्याला रस्त्यावर बसावं लागणार आहे आणि प्रचंड मोठा संघर्ष प्रचंड मोठे आंदोलन दो। इथल्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला करायचे आणि ती तुमच्या माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही तर सर्वसामान्य जनतेचा विकास सर्वसामान्य जनतेचा हक्क हा त्यांना मिळवून देण्याच्यासाठी करायचे हे प्रामाणिकपणानं तुम्हाला सगळ्यांना सांगतोय आगामी विधानसभा निवडणूक आली आणि कोण विधानसभेच्या दृष्टीने मी कामाला लागलो असं कोणाला वाटत असेल तर अजिबात नाही मी कार्यरत होतो निश्चितपणे माझं काम याच पद्धतीने चालू होतं मागच्या नऊ दहा महिने मी तुमच्या पाठलं होतं करायची ती घाबरेल पण आता तुरुंगाचीच मला इतकी सवय झाली की तुरुंग मला एका वेळ घाबरेल पण मी तुरुंगाला तुरुंगा घाबरायचे तुरु आणि आदरणीय पवार साहेबांचं मी ऐकलं की ते काय अमित साहेब पद्धतीने कुणी भेटलं होतं किंवा अमित शहा बद्दल म्हणजे तुम्ही सूर्याबद्दल आहे पवार साहेब म्हणाले तुमचा सूर्य मी एक दिवशी महाराष्ट्राच्या तुरुंगात होता महाराष्ट्राच्या त्यांचा सूर्य पवार साहेबांनी पाहिला होता आज ते केंद्राचे गृहमंत्री आहेत या देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा तुरुंग पाहिलेला आहे अनेक पंतप्रधानांनी तुरुंग पाहिलेला आहे त्यामुळे तुरुंग पाहणं काही वाईट गोष्ट नाही श्रीकृष्ण जो आपला आराध्य दैवत आहे त्याचा जन्मच कृष्ण जेलमध्ये झालेला आहे आजपर्यंत मी सर्वसामान्य जनतेची सेवा ही माझ्या आई वडिलांनी मला दिलेल्या संस्कारामुळे करत होतो नऊ महिने माझ्या आईने मला तिच्या उदरात ठेवलं म्हणून तुमची सेवा केली आता इथून पुढे नऊ महिने मला भारत मातीने तिच्या उदरात ठेवलं होतं <laughs> इथून पुढे फक्त भारत मातीची सेवा करण्यासाठी से जन्म बन्न आहे भूमिका प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्याच्या परत मी घेऊन आलो आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात एका निरोप आलात आणि सरपंच असताना उपसरपंच असताना आलात भाऊ इथं आमच्याकडे मानेगड नांदगाव विधानसभा मतदारसंघांमध्ये लोक सरपंच आहेत आपल्या विचाराचे आहेत गावात काम आपलंच करतात प्रचार आपलाच करतात पण उघडपणाने येऊन आपल्याला भेटायची सुद्धा त्यांची हिंमत होत नाही आज एवढ्या मोठ्या पद्धतीने हे सगळे जण इथे येऊन बसले जी हिंमत त्यांनी दाखवली आहे त्या हिंमतीबद्दल खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या वतीनं मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे तुम्ही गुण व्यक्त करतो दोन महिने फक्त भाऊनी कळसह करा दोन महिन्यामध्ये परिवर्तन आपल्याला आहे आणि हे परिवर्तन मालेगाव तालुक्यात नव्या समज महाराष्ट्रात आहे आपल्याला सत्तेमध्ये यायचंय इथून पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगितलं मालेगाव तालुक्यामध्ये महाविकास माले आघाडी म्हणूनच आपण काम करणार आहोत शिवसेनेचं अस्तित्व वेगळं आहे राष्ट्रवादीचं वेगळं आहे काँग्रेसचं वेगळं आहे अशा पद्धतीचं काम होणार नाही मालेगाव विधानसभा असेल नांदगाव विधानसभा असेल मालेगाव मध्य विधानसभा असेल महाविकास आघाडी म्हणून जो जो उमेदवार आपल्याला आपले शिष्टी देतील दे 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 ते सगळ्यांनी मिळून एकत्रपणानं काम करू इथले जसं ताईला तुम्ही निवडून दिलं तसे इथलं तिघ आमदार हे मालेगाव तालुक्यात जाणारे हे महाविकास आघाडीचे जातील या पद्धतीनं आपण सगळ्यांनी बोट बांधूया एवढंच या प्रसंगी आपल्याला सगळ्यांना सांगतो आणि आपले घेतो